नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. एकाने श्रीरामांच्या बोलण्याचे वर्णन केले, पूर्वभाषी प्रियंवद. यातील पूर्वभाषी शब्द समजून घेण्यासारखा आहे. भगवान श्रीराम पूर्वभाषी आहेत म्हणजे काय? समजा आपली थोडीशी ओळख झाली की थोड्या ओळखीनंतर दुसऱ्या कोणत्या तरी समारंभात आपण त्या माणसाला पाहिले तर सामान्यतः अहंकारी माणसाला वाटते की त्याने माझ्याकडे येऊन स्वतः बोलावे, मी स्वतः त्याच्याकडे जाऊन बोलणे कमीपणाचे वाटते मला. पण ही अहंकारी माणसाची वृत्ती आहे. श्रीरामचंद्रांचे वैशिष्ट्य की कुणीही ओळखीचा भेटला ते स्वतःहून त्याच्याजवळ जातील, बोलणे सुरू करतील. प्रियंवद याचा अर्थ सुरुवात गोड बोलून करतात, खवचटपणे नाही. काही लोकांच्या बोलण्यात लीनता असते पण खवचटपणा देखील असतो. असं बोलतील की दुसऱ्याच्या मनाला बोचलेच पाहिजे. भगवान श्रीरामचंद्रांच्या मुखातून एक शब्दही अन्यथा निघणार नाही. ते सर्वांशी गोड बोलतात. गोंदवलेकर महाराज म्हणतात, गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे. हाची निरोप गुरूंचा, मन कोणाचे कधी न दुखवावे. खरोखर गोड बोलायला काय जातं? यंदाच्या बजेटमध्ये गोड बोलण्यावर टॅक्स तर लावला नाही ना? तरी देखील माणसाला गोड बोलणं सुचत नाही. राम सर्वांशी गोड तर बोलतातच, पण उच्च मानोपी परुषम नोत्तरम प्रतिपद्यते. म्हणजे कुणी जरी रामांना नावं ठेवली, घालून पाडून बोललं तर राम चूप राहतात, पण कधी कुणाला दुखावत नाही. लोकाभिराम हे भगवंताचे विशेषण आहे. रामचंद्रांच्या एवढा लोकप्रिय कुणीच नाही. पण ही लोकप्रियता प्रभूंनी कोणत्या गुणसंपदेवर प आणि बळावर प्राप्त केली हे अभ्यासणे फार आवश्यक आहे. आपल्याला जर कोणी कठोर बोललं तर आपल्याला चूप राहता येतं का? आपल्याला असं वाटतं आपण जर आत्ता उत्तर दिलं नाही तर आपली बदनामी होईल. एक गोष्ट लक्षात असू द्या की बोलण्यात पौरुष नसतं, शांत राहण्यात पौरुष असतं. बोलणे सोपे आहे, पण टीका होत असताना शांत राहणे हा पुरुषार्थ आहे. भगवान कृष्णांच्यामध्येही हा गुण होता. जेव्हा उत्तर द्यायचे होते तेव्हा भगवंताने उत्तर दिले आणि तो विषय संपवला. पण मनातल्या मनात चिडचिड करत राहणे ही भगवंतांची पद्धत नाही. कदाचित उपकारेण कृते नैकेन तुष्यती. एखाद्याने भगवान रामचंद्रांचे छोटेसे जरी काम केले तरी भगवान त्याचा उल्लेख कितीतरी वेळा करतात. पण स्वतः कोणाकरता काही केलं असेल तर भगवान श्रीराम मी त्याच्याकरता अमुक अमुक गोष्ट केली असं चुकूनही कोणाला सांगत नाही. परगुण परमाणून पर्वतीकृत्य नित्यम. दुसऱ्यातील गुणाचा परमाणू जरी असेल तरी त्याचा पर्वत कसा करून दाखवावा हे रामांकडून शिकावं.
आपण आपल्या एवढ्याशा उपकाराचा पर्वत करून दाखवतो, पण त्यामुळे आपण जे केलं असतं त्याची सर्व चव निघून जाते. रामांच्या स्वभावाचे आणखी एक वैशिष्ट्य आहे, न स्मरती अपकाराणाम. दुसऱ्याने कधी कुणाचे प्रभूंचे वाईट केले असेल तर भगवान त्याला क्षमा करतात. व्यावहारिक धोरण म्हणून नव्हे तर भगवान विसरूनही जातात. हा सगळा कचरा आपण वर्षानुवर्ष डोक्यात ठेवतो, त्यामुळे आपली डोकी बिघडतात. कुणीतरी केव्हा बोलला, कुणीतरी काही लिहिलं की लगेच आपलं संतुलन ढळतं. पण राम विचार करतात की दुष्ट लोक जर आपला दुष्टपणा सोडत नाही, मग सज्जनांनी आपला सज्जनपणा का सोडावा? सज्जनांनी समर्थ असावे, पण त्यांनी सज्जनपणा सोडू नये. त्यांनी वाकण्याचे अथवा चिडचिड करण्याचे कारण नाही. वाल्मिकी तर म्हणतात, एकच काय पण शंभर अपकार केले तरी भगवान राम ते लक्षात ठेवत नाहीत. ते आपल्या मार्गाने चालत राहतात. भगवान श्रीरामचंद्रांचा बराचसा वेळ कोणाबरोबर जातो? वाल्मिकी म्हणतात, शीलवृद्धैः ज्ञानवृद्धैः वयोवृद्धैश्च सज्जनैः. वृद्धांच्या सोबत असावे अशी नीती आहे. भगवान मनु म्हणतात की जो वृद्धांच्या सोबत बसतो तो जगात सफल होतो. अभिवादनशीलस्य नित्यवृद्धोपसेविनः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. वृद्धांची सेवा केल्याने आयुष्य वाढतं, विद्या वाढते, यश वाढतं, बल वाढतं. चाणक्यांनी या वृद्धोपसेवेला फार महत्त्व दिले. वृद्धोपसेवा म्हणजे केवळ म्हाताऱ्यांच्या सोबत बसणं नव्हे. दोन शब्द आहेत. एक शब्द आहे वृद्ध, दुसरा शब्द आहे जीर्ण. वृद्ध म्हणजे वाढलेला, ज्याच्या जीवनामध्ये काहीतरी वाढलंय, ज्ञान वृद्धिंगत झाले किंवा सद्गुण आणि शीलवृद्धिंगत झाले. अशा सज्जनांच्या सोबत भगवान श्रीराम बसलेले असतात, सोबत चर्चा करतात. आपण जेव्हा अशा प्रकारच्या शीलवान, गुणवान, ज्ञानवान लोकांच्या सोबत बसतो तेव्हा आपोआपच सद्गुणांचे संक्रमण आपल्यातही होत असते. आणि म्हणून सद्गुणांच्या जोपासनेची ही फार मोठी युक्ती आहे. वाल्मिकी वर्णन करतात, भगवान श्रीराम मोठे पराक्रमी आहे, पण ह्या पराक्रमाचा अहंकार त्यांना कधी शिवलाच नाही. दीनानुकंपी धर्मज्ञो ब्राह्मण प्रतिपूजक. धर्माचे यथावत ज्ञान त्यांना आहे. ब्राह्मणांच्याबद्दल अत्यंतिक आदर त्यांच्या अंतःकरणात आहे. अरोगच तरुणो वाग्मी म्हणजे भगवान श्रीराम निरोगी आहेत, म्हणजे पंचवीस वर्षीय वृद्ध नाहीत. वाकून बसलेला पंचवीस वर्षाचा म्हातारा नाही. त्यांच्या देहात, त्यांच्या मनात कुठेही रोग नाही. तारुण्य सळसळत आहे. बोलण्यामध्ये अतिशय हुशार आहेत. कोणी त्यांच्याशी वाद घालायला बसला, बोलायला बसला तर वादामध्ये कोणालाही हार जात नाही, पण वाद घालताना कोणाला दुखावतही नाही. उत्तरोत्तर युक्तीनाम वक्ता वाचस्पतिर्यथा. एकानंतर दुसरा युक्तिवाद कसा करावा हे त्यांच्या इतकं चांगलं कोणालाच कळत नाही. आरोहे विनये चैव युक्तो वारणवाजिनाम. घोड्यावर बसणे, हत्तीवर बसणे, रथामध्ये बसणे सर्वात राम प्रवीण आहेत. नाठाळ घोड्यांना, पिसाळलेल्या हत्तींना वठणीवर कसं आणावं आणि मोडलेला रथ कसा ठीक करावा हे श्रीरामांना फार चांगलं कळतं.
आय कर्मण्युपायज्ञ संदृष्टो व्ययकर्मवित. राष्ट्राची संपत्ती कशी वाढवावी हे रामांना चांगलं ठाऊक आहे. राज्याची संपत्ती वाढली पाहिजे, ती वाढत राहिली पाहिजे, जनता दुखावली जाता कामा नये. ज्याला राष्ट्रीय संपत्ती वाढवता येत नाही त्याला राज्य कधीच करता येत नाही. ह्या सर्व गोष्टी साधणं म्हणजे तारेवरची कसरत असते. भगवान रामचंद्रांचे वर्णन करताना लोक म्हणतात, रामांना किती चांगले उपाय सुचतात. आय कर्मणी उपायज्ञ. जनतेचे उत्पन्न वाढत गेले पाहिजे, राज्याची तिजोरी सतत भरत गेली पाहिजे, याचा राजाने निरंतर विचार केला पाहिजे. तिजोरीचा खडखडाट असता कामा नये. गोळा केलेला पैसा राष्ट्रासाठी खर्च कसा करावा याबद्दलचे रामांचे चिंतन सर्वोत्तम आहे. संदृष्ट व्ययकर्मवित याचा अर्थ उत्पन्न आणि खर्च, इन्कम अँड एक्सपेंडिचर या दोन्हीचे संतुलन रामचंद्रांचे फार चांगले आहे. वाल्मिकी पुन्हा वर्णन करतात, हारिकाणाम शिल्पानाम विज्ञार्थात विभागवित धनुर्वेद विदाम श्रेष्ठो लोकेतर तिथ संमतः. धनुर्वेत्यांमध्ये श्रीराम सर्वश्रेष्ठ आहे. अतिरथी पदवी त्यांनी प्राप्त केली आहे. धनुर्वेत्यांमध्ये अतिरथी ही शेवटची पदवी आहे. महाभारतात पितामह भीष्म आणि द्रोणाचार्य अतिरथी आहेत. अतिरथी हा महारथीपेक्षा श्रेष्ठ असतो. भगवान श्रीराम या अल्पवयात अतिरथी आहेत. त्यांना केवळ धनुर्विद्या अवगत आहे असं नाही, सैन्याच्या हालचाली कुठल्या दिशेनं किती वेगानं व्हाव्यात हे सेनानयनाचे कर्मही त्यांना उत्तम येते. शत्रूची सेना त्याशिवाय जिंकता येत नाही. अभियाता प्रहर्ता च सेनानय विशारद. कुणीही देवांनी दैत्यांनी रागवून कसेही आक्रमण केले तरी आक्रमणाला शांतपणे तोंड देण्याचे सामर्थ्य एका रामचंद्रांच्यामध्ये. इतके असूनही त्यांना राग येत नाही. ज्याच्याकडे फार चांगले सामर्थ्य असते तो शांत असतो. हिंदीमध्ये कमकुवत और गुस्सा बहुत अशी गंमतशीर म्हण आहे. आपल्याकडे अशी मंडळी पुष्कळ असतात. शक्ती कमी असते, तणतण जास्त असते. उथळ पाणी खळखळ करीत वाहते, पण समुद्र गंभीर असतो. कसे आहेत भगवान राम? वाल्मिकी लिहितात, समुद्र इव गांभीर्ये धैर्येण हिमवानीव. समुद्र गंभीर आहे. रामांचे अंतःकरण समुद्रासारखे गंभीर असल्याने त्याची खोली कोणाला कळत नाही. गंभीर म्हणजे सुटकी चेहरा नव्हे. कुणीही रामचंद्रांना पराभूत करू शकत नाही. ते नित्य सावधान आहेत. प्रमत्त म्हणजे गाफील कधीच नाही. समर्थांनी सांगितल्याप्रमाणे तिसरे ते सावधपण सर्व विषयी हे रामांजवळ आहे. म्हणून राम दिवास्वप्न बघत नाही. काही माणसं दिवास्वप्न बघतात, त्यांच्याकडून होत काहीच नाही, पण नुसते असं करू तसं करू म्हणत राहतात. रामांमध्ये आणखी एक महत्त्वाचा गुण आहे, पुरुषांतर कोविद.
दुसऱ्याच्या मनाचा ठाव घेण्याची युक्ती भगवंताकडे आहे. दुसऱ्याच्या मनात एक दोनदा गो एखादी गोष्ट आली की ती रामचंद्रांना कळते. हा गुण भगवान रामचंद्रांप्रमाणे हनुमंतांमध्ये देखील आहे. हनुमंत इंगितज्ञ आहे. हनुमंत कोणाशी दोन मिनिटं बोलतात, त्याच्या मनाचा ठाव घेतात. त्यांच्या इतका गुणवान तर कोणीच नाही. अयोध्येच्या जनतेमध्ये रामांच्या गुणाची अशी सारखी चर्चा चालू आहे. इतके सगळे असूनही वृद्धैः अभिविनीतश्च द्विजैर्धर्मार्थदर्शिभिः सर्व विद्याव्रतस्नातो यथावत सांगवेदवित. रामांबद्दल काय बोलावे? रामचंद्रांनी सगळ्या विद्या प्राप्त केल्या आहेत, सगळी व्रते सांभाळली आहेत. सज्जनता अपार आहे, कोणाला कळू शकत नाही. रुजुत्व म्हणजे सरलता आहे. भगवंताच्या वृत्तीमध्ये पूर्ण भरली आहे. रामांच्या आणखी कितीतरी गुणांची चर्चा अयोध्येमध्ये सतत चालू आहे. ही सर्व चर्चा महाराज दशरथांच्या कानावर येते. त्यामुळे महाराज दशरथांना आनंद होतोय. वृद्धापकाळी आपल्या मुलांच्या गुणांची चर्चा जेव्हा एखादी व्यक्ती ऐकते तेव्हा त्याला होणारा आनंद हा एखाद्या रसायनासारखा असतो. त्याचे मन पुन्हा ताजेतवाने होते. आपला मुलगा इतका गुणवान आहे, इतके लोक त्याची स्तुती करतायत. हे वृद्धापकाळाचे खरे औषध आहे. आपले जीवन अशा प्रकारे सुंदर करून टाकणे ही मातापित्यांची सर्वोत्तम सेवा आहे. तुम्ही आईवडिलांना फार पोसण्याची आवश्यकता नाही, मनाच्या पोषणाची जास्त आवश्यकता आहे. आपल्या मुलाने कर्तृत्ववान असावे असे प्रत्येक पालकाला वाटते. मुलाने कर्तृत्व गाजवावे, नंतर घरी येऊन विनम्रतेने कृतज्ञतेने मातापित्यांना वंदन करून हे सगळं तुमच्या आशीर्वादाने झाले असं म्हणावं, यापेक्षा वृद्ध पित्याला अधिक काहीही नको असतं. अलीकडचे नादान तरुण एक तर कर्तृत्व संपन्न असत नाहीत आणि एखाद्यामध्ये काही कर्तृत्व असले तर तो म्हणतो मी सेल्फमेड आहे. भारतीय संस्कृतीमध्ये ही सेल्फमेडची कल्पना नाही. आमचे ज्ञानेश्वर महाराजसुद्धा स्वतःला सेल्फमेड म्हणत नाहीत. मी तो हा दास निवृत्तीचा केला, माझ्या गुरुदेवांनी म्हणजे निवृत्तीनाथांनी कृपा केली म्हणून मला काही करता आलं. आमची ही कृतज्ञतेची परंपरा आहे. कृतज्ञता हा तारुण्याचा शृंगार आहे आणि त्यामुळे तारुण्याला शोभा येते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.